महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज इतिहास निर्माण करू शकत नाही. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदेशानुसार इतिहास समजण्यासाठी इतिहासाचा हा व्हिडिओ पहा. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तारीख तेरा दहा एकोणीसशे पस्तीस रोजी नाशिक येवला येथे धर्मांतराची घोषणा केली व त्यावेळेस त्यांनी जे वाक्य बोलले ते, मी हिंदू म्हणून जन्मलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही, ही सिंहगर्जना केली. तशी भारतातील जनता, नेते यांचे डोळे पांढरे होण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली. तथाकथित सवर्ण नेत्यांनी बाबासाहेबांवर टीका करण्यास सुरुवात केली व त्याच वेळेस अस्पृश्य म्हणवणाऱ्या दलित जनतेने बाबासाहेबांच्या या सिंहगर्जनेचे स्वागत केले. परंतु याच सभेत बाबासाहेबांनी धर्मांतर का गरजेचे आहे याचे सविस्तर विवेचन केलेले आहे. त्याच येवला सभेतील बाबासाहेब यांनी मांडलेले काही मुद्दे जे मी तुम्हा ऐकले व वाचलेच पाहिजे. तर पाहूयात डॉक्टर बाबासाहेब धर्मांतर का केले पाहिजे याबाबत काय सांगतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, सरकारी शाळेत मुले घालण्याचा हक्क सांगितल्यामुळे, विहिरीवर पाणी भरण्यास हक्क सांगितल्यामुळे, वरात घोड्यावरून नेण्याचा हक्क सांगितल्यामुळे अस्पृश्य हिंदूंनी मारहाण केल्याची उदाहरणे नेहमीच घडत असतात. परंतु उंची पोशाख घातल्यामुळे, पाणी आणण्याकरिता तांब्या पितळेची भांडी वापरल्यामुळे, जानवे घातल्यामुळे, मेलेली गुरे न ओढल्यामुळे व मेलेल्या गुरांचे मांस न खाल्ल्यामुळे मारहाण केल्याचीही उदाहरणे देता येतील. जमीन खरेदी केल्यामुळे जाळपोळ केल्याचे अगर पायात बूट व मोजे घालून गावातून गेल्यामुळे, भेटलेल्या स्पृश्य हिंदूंस जोहार न घातल्यामुळे, शौचास जाताना तांब्यात पाणी नेल्यामुळे छळ झाल्याचे उदाहरण देता येईल. पंचाच्या पंक्तीत चपाती वाढल्यामुळे मारहाण झाल्याचे उदाहरणही घडले आहे. जेथे मारहाण करता येण्यासारखी नसेल तेथे बहिष्कारांच्या शस्त्रांचा तुमच्या विरुद्ध उपयोग करण्यात येतो. मोलमजुरी मिळू द्यावयाची नाही, रानांतून गुरांना जाऊ द्यावयाचे नाही, माणसांना गावात येऊ द्यावयाचे नाही वगैरे सर्व प्रकारची बंदी करून स्पृश्य हिंदू लोकांनी तुमच्या लोकांस जेरीस आणल्याचे आठवण तुम्हापैकी पुष्कळांना असेल. परंतु हे कसे असे का घडते हे तुमच्यापैकी फारच थोड्या लोकांना कळत असेल. ज्या धर्मात एका वर्गाने विद्या शिकावी, दुसऱ्या वर्गाने शस्त्र धरावे, तिसऱ्याने व्यापार करावा व चौथ्याने नुसती सेवा करावी असे आहे तो धर्म मला मान्य नाही. जो एकाला सज्ञान ठेवण्यासाठी बाकीच्यांना अज्ञानात ठेवतो तो धर्म नसून लोकांना बौद्धिक गुलामगिरीत ठेवण्याचा कावा आहे. जो धर्म एकाच्या हाती शस्त्र देतो व दुसऱ्याला निशस्त्र करतो तो धर्म नसून एकाला दुसऱ्याने पारतंत्र्यात ठेवण्याची शक्कल आहे. जो धर्म काहींना धनसंपादनाचा मार्ग मोकळा ठेवतो व बाकीच्यांना आपल्या जीविताकरिता दुसऱ्यावर अवलंबून राहण्याची अनुज्ञा देतो तो धर्म नसून स्वार्थपरायणता आहे. हिंदू धर्मातील चातुर्वर्ण्य हे असे आहे. व्यक्तीच्या आत्मउन्नतीला पोषक असे वातावरण उत्पन्न करणे ही धर्माची मूलभूत कल्पना आहे. हे जर मान्य केले तर हिंदू धर्माने तुमची आत्मउन्नती कधीही होऊ शकणार नाही. व्यक्तीच्या विकासाला तीन गोष्टींची आवश्यकता असते: सहानुभूती, समता आणि स्वातंत्र्य. हिंदू धर्मात या तिन्हीपैकी एक तरी बाब तुमच्याकरिता उपलब्ध आहे काय? अशा प्रकारे बाबासाहेब हिंदू धर्म हा वर्णव्यवस्थेवर कशा प्रकारे उभा आहे व त्या वर्णव्यवस्थेत शूद्र म्हणवणाऱ्या अस्पृश्यांस न्याय कधीच मिळणार नाही हे दाखवत आहेत. पुढे बाबासाहेब सांगतात, हिंदू समाजात तुमच्याकरिता समता आहे काय? अस्पृश्यतेपेक्षा जास्त उग्र स्वरूपाची असमानता जगाच्या इतिहासात अन्यत्र कोठेच सापडणार नाही. एका माणसाला दुसऱ्या माणसाने त्याला न शिवण्याइतका पतित लेखण्याची प्रथा हिंदू समाजाखेरीज अन्यत्र कोठेही सापडेल काय? अस्पृश्यता हिंदू धर्मावरील कलंक आहे असे काही लोक म्हणतात, पण त्या बतावणीत काही अर्थ नाही. हिंदू धर्म कलंकित आहे असे एकही हिंदू मानत नाही. तुम्ही कलंकित आहात, अपवित्र आहात असे मात्र बहुजन हिंदू समाज मानतो. ही दशा तुम्हाला का प्राप्त झाली? तुमच्यातील जे मुसलमान झाले अगर जे ख्रिस्ती झाले त्यांना हिंदू लोक अस्पृश्य मानत नाहीत, अगर असमान लेखित नाहीत. तुमच्या अस्पृश्यतेला व तुमच्या असमानतेला जर काही कारण असेल तर ते तुमचा आणि हिंदू धर्माचा असलेला लागा बांधा हे होय. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हिंदू धर्मात माणुसकीला काहीच किंमत नाही याबाबत सांगतात. काही स्पृश्य लोक अस्पृश्यांना सांगतात की तुम्ही शिक्षण घ्या, स्वच्छ राहा, म्हणजे तुम्हाला शिवू आणि समानतेने वागू. खरे म्हटले असता अडाणी, दरिद्री आणि अस्वच्छ महारांची जी गत होते तीच गत शिकलेल्या, पैसेवाल्या आणि स्वच्छ राहणाऱ्या महारांची होते. परंतु ज्याला शिक्षण प्राप्त होऊ शकत नाही ज्याला पैसा मिळू शकत नाही आणि ज्याला नीटनेटका पोशाख करता येत नाही त्या महाराला समानता कशी मिळणार? ख्रिस्ती धर्मात अगर मुसलमान धर्मात जी समानतेची शिकवण देण्यात आली आहे तिचा संबंध विद्या, पोशाख, पराक्रम ह्या बाह्य वस्तूंशी मुळीच नाही. माणसाचे मनुष्यत्व हीच महत्त्वाची गोष्ट आहे असे दोन्ही धर्मात मानतात. हिंदू धर्मात या शिकवणीचा पूर्ण अभाव आहे. ज्या धर्मात मनुष्याच्या मनुष्यत्वाला व त्याच्या माणुसकीला काही किंमत नाही तो धर्म काय कामाचा? तर आपण पाहिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धर्मांतराविषयी आपले स्पष्ट विवेचन कशाप्रकारे सांगत आहे. दर्शक श्रोत्यांस मी सांगू इच्छितो, हे बाबासाहेबांचे पूर्ण येवला सभेतील मार्गदर्शनपर भाषण नसून त्या भाषणातील काही मुद्दे आहेत. व्हिडिओ मोठा होऊ नये हाच यातील उद्देश आहे. तर संपूर्ण भाषण हे अत्यंत महत्त्वाचे आहे. धर्मांतर कशा करण्यासंबंधीचे कारण स्पष्ट करत आहे हे आपणास नम्रपणे सांगत आहे. तर पुढे याबाबत व्हिडिओ बनवले जातील, त्यामुळे चॅनलला नेहमी संपर्कात राहा. आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. ज्ञान हे वाटल्याने वाढते या बुद्धाच्या संदेशानुसार व्हिडिओ अधिक शेअर करा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे व्हिडिओ पाहत राहा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.